काँग्रेसचे तीन टर्म आमदार, राज्यमंत्री, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रभारी आणि राजकारणासोबतच बॉलिवूडच्या मंडळींसोबतच जवळचे संबंध असणारे बाबा सिद्दीकी यांची काही महिन्यांपूर्वी हत्या झाली. बारा ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशीच मुलगा आणि आमदार असलेल्या झिशान सिद्दीकी यांच्या कार्यालयाबाहेरच बाबा सिद्दीकी यांच्यावरती गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. लॉरेन्स बिश्नोई गँगनं या हत्येची जबाबदारी स्वीकारली. या हत्याप्रकरणी आता पोलिसांनी चार हजार पाचशे नव्वद पानांचे चार्जशीट दाखल केले आणि या चार्जशीटमध्ये अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आलेत. नेमक्या चार्जशीटमध्ये म्हटलंय काय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी मुंबई पोलिसांनी चार हजार पाचशे नव्वद पानी आरोपपत्र दाखल केलं. यात मुंबई पोलिसांनी अनेक धक्कादायक खुलासे केलेत. चार्जशीटनुसार बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री गुरमेल सिंग, धर्मराज कश्यप आणि शिवकुमार गौतम यांनी बाबा सिद्दीकींवरती गोळीबार केला. तिथून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण गुरमेल सिंग आणि धर्मराज कश्यप यांना पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलं, तर साथीदार असणारा गौतम पळून गेला. शिवकुमार गौतमला उत्तर प्रदेशच्या बरहाईचमधून अटक करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवकुमार नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत होता. चार्जशीटनुसार आरोपींनी हत्या करण्याआधी दोन महिने बाबा सिद्दीकी यांची रेकी केली होती. ते कुठे जातात, ऑफिसमध्ये कोणाकोणाशी भेटतात, कुठे ऑफिसमध्ये किती वेळ असतात, या सगळ्यांची आरोपींना खडाखडा माहिती होती. गोळीबाराआधी तीन शूटर्सनी तीन ते चार वेळा घरासह कार्यालयाची देखील रेकी केली होती. रेकीवेळी आरोपींसोबत एक बॅगही असायची. या बॅगेत ते पिस्तूल आणि काडतुसं ठेवायचे. संधी मिळाली की बाबा सिद्दीकींवरती हल्ला करण्याचा आरोपींचा प्लॅन होता. पण आरोपींच्या चौकशीत असा खुलासा झाला की जर बारा ऑक्टोबरला बाबा सिद्दीकींची हत्या करू शकले नसते तर ते त्या हत्येचा प्लॅन रद्द करणार होते. मात्र असं झालं नाही. दोन तीन महिने सिद्दीकींची रेकी करून संधी मिळत नसल्यानं आरोपी निराश झाले होते. त्या दिवशी संधी मिळाली नसती तर बाबा सिद्दीकी वाचले असते असं चौकशीतून समोर आले. पोलिसांनी चार्जशीटमध्ये असाही दावा केला की आरोपींनी हत्या केल्यानंतर पोलिसांच्या हातून वाचण्यासाठी पेपर स्प्रे जवळ बाळगला होता. कोणी पकडण्यासाठी आलं तर त्यांच्या डोळ्यामध्ये पेपर स्प्रे मारण्याचाही त्यांचा प्लॅन होता. बारा ते तेरा हजार रुपये पेपर स्प्रेवरती त्यांनी खर्च देखील केले होते. गुरमेल सिंह याने तर पोलिसांवरही पेपर स्प्रे मारला होता असं समोर आलंय. आता या चार्जशीटमधून आणखी कोणकोणते खुलासे होत आहे आणि आरोपींवरती कशा प्रकारे कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.